आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटतं, आज चाळीसगाव नगरपालिका ही ठेकेदारांना पाळणारी नगरपालिका झालेली आहे. जर आपण आवर्जून पाहिलं तर ठेकेदार बिचारे फुगत चाललेत आणि आमच्या इथूनचे नागरिक बिचारे एकदम गंभीर होत चालले, कारण की व्यवस्था नाही आहे. विविध प्रकारचे काम इथं केले जातात, विविध प्रकारचे ठेके नगरपालिकेच्या माध्यमातून दिले जातात, परंतु हे पोट कोणाचे भरले जातात याचा भविष्यात विचार करावा लागेल. आज एक गोष्ट सांगतो, येताना जर आपण पाहिलं मध्यमवर्गीय लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यांना ज्या सुखसोयी पाहिजे, शौचालय गृह पाहिजे. अरे शौचालय गृह ते दिसतात का? दरवाजा नाही, भांड नाही, ते शौचालय गृह सुद्धा नाही. अशी अवस्था आपल्या नगरपालिकेची आहे. सर्वसाधारण लोकांना उघड्यावर बसावं लागतं, ही परिस्थिती आज आपली आहे. पाण्याची समस्या, त्या पाण्याच्या समस्येवर कोणत्याही प्रकारचा विचार नाही. भविष्यात पाण्याच्या समस्या कशी सोडवली जाईल याच्यावर कोणत्याही प्रकारची कृती नाही. नगरपालिका एवढ्या दिवसापासून स्थापित झालेली आहे, कोणाच्या हाती हे सांगायची गरज नाही, परंतु एवढ्या वर्ष आपल्या हातात नगरपालिका दिल्यानंतर सुद्धा आपण कोणत्या प्रकारचं काम या सर्वसाधारण नागरिकांना कोणत्या सुविधा दिल्या हे तुम्ही सांगा. आवर्जून शिवसेना तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आवर्जून सांगावीशी वाटतं, शासकीय अधिकारी नगरपालिकेमध्ये जे असतात त्यांना लोकांच्या विकास कामांसाठी तिथं कामाला दिलेलं असतं, परंतु ठेकेदारांची जर धुणीभांडी करणार असतील तर आवर्जून तुम्हाला सांगतो की आम्ही निदर्शन करून तुम्हाला इथून हकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण की नगरपालिकेचा जर विकास पाहिजे असेल तर चांगले कर्म करणारे तिथे जे शासकीय अधिकारी आहेत ते असायला पाहिजे, परंतु ठेकेदारांना पाळणारे ते शासकीय अधिकारी इथं चालणार नाही. मी आजच सकाळी एकाला विचारलं, बाबा रे इथं शा आपल्या नगरपालिकेच्या